नमस्कार. रमाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला रमा अक्षयला बोलते, मला माहिती आहे सर्व सर्व तुमच्या मनात काय चालू आहे ते, पण एक गोष्ट सांगू का, तुम्ही माझा असा रागराग करू नका. मला जर का समजून घेतलं तर बरं होईल. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे तिचं म्हणणं तरी ऐकून घे. अक्षय असा का करतोस? अरे तिचं जर का म्हणणं ऐकून घेतलंस तर बरं होईल ना. खरं सांगायचं तर तुलासुद्धा बरं वाटेल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई आजी तू असं का बोलतेस? आई आजी अगं तू विचार कर, या रमामुळे आपल्या घरात केवढे मोठे प्रॉब्लेम झाले. तू जर का हा विचारच केला नाहीस तर काय होईल? जरा विचार केलास तर बरं होईल ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय मला माहिती आहे तुला खूप राग आला असेल माझा, पण मी खरं तेच सांगते, रमाचा असा रागराग करू नकोस, नाहीतर नको ते होऊन बसेल. तू रमाचा असा रागराग का करतोयस? प्लीज समजून घे ना. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हे तू बोलतेस आई आजी? आई आजी तूच विचार कर, तुझ्या अशा वागण्याचा किती त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, माझ्या वागण्याचा? तेवढ्यात इरावती बोलते, अक्षय तू तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, तिचं बोलणं म्हणजे तुला तर माहितीच आहे ना. अरे उगाचच तू तिच्या बोलण्याकडे लक्ष देतोयस, त्यापेक्षा तू स्वतःचा विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, इरावती आत्या आई आजी असं का बोलते? जी रमाचा नेहमीच रागराग करायची तीच आज रमाच्या बाजूने बोलते, मला खरंच कमाल वाटते. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, कारण तू चुकतोयस अक्षय. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तू घराच्या लक्ष्मीला मान देण्याऐवजी नको त्या गोष्टीला मान देतोयस. अरे या मुलीचं काही तुझ्याशी लग्न झालंय का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, झालं नाही पण होणार तर आहेच ना, आणि शंभर टक्के होणार. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना आई आजी, त्यांची इच्छा आहे ना, मग आपण कशाला बोलायचं? आणि ते उगाचच माझ्या डोक्यावरती खापर फोडतायत की माझ्यामुळे यांची ही अवस्था झाली. पण स्वतःच्या मनाला विचारा, माझ्यामुळे ही अवस्था झाली की स्वतःच्या वागण्यामुळे? तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता पुरे, आता मला या विषयावरती वादच घालायचा नाही, हा विषय मला वाढवायचाच नाही आहे. तू जिला त्रास झाला असं म्हणतोस ना, तिला तरी विचार ना, लक्ष्मीपूजन कोणाच्या हस्ते व्हायला पाहिजे? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, विचार विचार. तेव्हा लगेच अक्षय सीमाजवळ जातो आणि सीमाला म्हणतो, आई आई तुझं काय म्हणणं आहे? आई मला खरं खरं सांग. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय अक्षय अरे रमाच्या हातूनच लक्ष्मीपूजन हे रमाच्या हातूनच झालं पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्याने. रमा बोलते, ऐकलत का? जर का माझ्यामुळे आईंची ही अवस्था असती तर खरोखर आईंनी मला साथ दिली असती? तुम्हीच विचार करा. तुम्ही तर विचारच करत नाही आहात आणि असं बोलताय. तेव्हा पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, बघितलंस का अक्षय, नको ते करत होतास आणि शेवटी डोक्यावर पडलास ना. का असं करतोयस तू? नको असं वागूस. या इरावतीवरती विश्वास ठेवू नकोस, कारण ही इरावती त्या लायकीचीच नाहीये. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, बस आता सगळंच संपलं. मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही. हा विषय तर मला वाढवायचाच नाहीये. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी अक्षयला बोलते, आता तू ठरव. त्यावेळेला इरावती बोलते, काय ठरवायचं? आणि तुम्ही वहिनीला विचारायला सांगताय, पण वहिनीची खरोखर ती मनस्थिती आहे का की ती त्या प्रश्नांची उत्तरं देईल? तिला तीच उत्तरं मान्य असणार ना. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषयच वाढवायचा नाही आहे मला. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी खूपच चिडलेली असते आणि ती इरावतीच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, इरावती स्वतःला शांत कर, नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस. इरावती, काही काही गोष्टी तुला कळत नाहीत म्हणून तू अशी वागतेस. कधीतरी तू दुसऱ्यांचा विचार कर, कधीतरी. तेव्हा मात्र इरावती बोलते, पुरे, मला आता कोणत्याच गोष्टींचा विचारच करायचा नाही. इथल्या इथे या गोष्टी थांबल्या तर बरे होतील. तेव्हा लगेच इरावती असं बोलताच अक्षय बोलतो, आत्या सॉरी, पण आईची जर का इच्छा असेल की रमाच्या हस्तेच लक्ष्मीपूजन झालं पाहिजे तर रमाच लक्ष्मीपूजन करणार. तेव्हा पार्वती आजी अक्षयकडे बघून खुश होते. ती लगेच अक्षयला बोलते, अक्षय आता कसा निर्णय घेतलास, अगदी योग्य, आणि या गोष्टीचा मला आनंदच आहे. आता तर मला कोणत्याच विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, बस झालं आता, आता मला या विषयावरती वाद वाढवायचाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर पुरे होईल. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला अक्षय इरावतीला म्हणतो, आत्या प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव आणि रमालाच पूजा करू दे. तेव्हा लगेच रमा इरावतीला बोलते, ऐकलंच का इरावती मॅडम, त्यांनी काय बोललं ऐकलत का? नाहीतर ऐकलं नसेल ना तर मला विचारा.
तेव्हा मालविका बोलते, हे तुम्ही चुकीचं करताय अक्षय, आज सुद्धा तुम्ही माझा मान या रमाला देताय. तेव्हा अक्षय बोलतो, एक मिनिट, आपलं काही लग्न झालं नाहीये की मी तुझा मान तिला देतोय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही आणि जर का तसा प्रयत्न केलास ना तर बघ. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. मालविका तिथून तावातावाने निघून गेलेली असते. त्याच वेळेला लगेच इरावती अक्षयला बोलते, अक्षय आज सुद्धा तू मला तोंडावर पाडलंस. प्रत्येक वेळेला जर का तुला तुझ्या आईचंच ऐकायचं असेल आणि या बाईला मान द्यायचा असेल तर तू माझ्याशी न बोललेलाच बरा. तेव्हा अक्षय बोलतो, अगं आत्या ऐकून तरी घे ना, असं काय करतेस? तेव्हा इरावती बोलते, मला काही ऐकायचं नाही अक्षय, आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. अक्षय हे सर्व थांबव आता, कारण या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे आता विषय इथल्या इथे स्टॉप करा आणि प्लीज हा विषय जर का थांबवलात तर बरं होईल. मला आता हा विषय वाढवायचा नाही आणि जर का हा विषय वाढवला तर बस. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, आता मला कोणत्याच विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, रमा आता चल तू लक्ष्मीपूजन करून घे आणि उगाचच नको त्या व्यक्तींकडे लक्ष देऊ नकोस. अक्षय तुला राग आला असला तरी एक गोष्ट लक्षात ठेव, या घरची खरी लक्ष्मी जर का कोणी असेल तर ती फक्त आणि फक्त रमाच आहे, बाकी कोणीही नाही. तुझ्या मनात ज्यांना विष कालवायचं आहे त्यांना कालवू देत, पण मी तुला आज सांगते, रमाशिवाय या घरची सून कोणीही होऊ शकत नाही. रमाच या घरासाठी योग्य आहे. तेव्हा अक्षय आई आजीकडे म्हणजेच पार्वतीकडे बघत राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयला रमाच्या प्रेमाची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.